नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर मित्रांनो, जिल्हा परिषद निवडणुकीची चाहूल लागलेली आहे आणि जो तो उमेदवार आपल्या सर्कलमध्ये त्या ठिकाणी लोकांच्या भेटीगाठी, मतदारांच्या भेटीगाठी त्या ठिकाणी घेताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या या चिंचोली नाचनवेल परिसरातील भाजप पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जे भाजप पक्षाकडून तिकीट घेण्यासाठी जी तिरंगी लढत या ठिकाणी दिसून येत आहे, तर आपण या तिरंगी लढत विषयी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजप पक्षाकडून तीन इच्छुक उमेदवार आहे की त्यांना वाटते की या जिल्हा परिषद निवडणुकीला आम्हाला भाजप पक्षाकडून तिकीट या ठिकाणी मिळायला पाहिजे आणि तिन्ही उमेदवार या ठिकाणी दावेदार असल्यामुळे कुठेतरी या चिंचोली नाचनवेल परिसराचं लक्ष या भाजप पक्षाकडे या ठिकाणी लागून आहे की या भाजप पक्ष येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कोणाला तिकीट या ठिकाणी देतो. कारण या तिरंगी लढतमध्ये तीन नाव कोणते कोणते आहेत, तर ते तीन नाव म्हणजे एक सर्वप्रथम कल्याण पाटील जंजाळ हे या भाजप पक्षाकडून बऱ्याच वर्षापासून ते भाजप पक्षाचे कार्यकर्ते आहे. मागच्या वेळेसही त्यांनी या जिल्हा परिषद निवडणूक भाजप पक्षाकडून त्या ठिकाणी लढवलेली आहे आणि दोन नंबर मतदान त्यांनी या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये घेतले होते. थोडक्यात त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला होता आणि कुठेतरी चिंचोली नाचनवेल परिसरामध्ये भाजप पक्षाची ताकद वाढवण्याचं काम कल्याण पाटील जंजाळ यांनी गेल्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी केलेले आहे आणि कुठेतरी कल्याण पाटील जंजाळ हे यांचंही या भाजप पक्षामध्ये पारडं खूप जड या ठिकाणी दिसत आहे. कारण कल्याण पाटील जंजाळ यांनी या गेल्या बऱ्याच वर्षापासून भाजप पक्ष तर त्या ठिकाणी वाढवलेला आहेच, पण तरी त्यांची नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये चांगली क्रेज या ठिकाणी दिसून येते. कारण ते गेल्या बऱ्याच वर्षापासून लोकांच्या सुखात दुःखात त्या ठिकाणी लोकांच्या भेटीगाठी, कार्यक्रम असो, दुकानाचे उद्घाटन असो, अशा अनेक कार्यक्रमाच्या ठिकाणी कल्याण पाटील त्या ठिकाणी दिसून येतात. तर नुसतं निवडणुकीपुरतंच त्या ठिकाणी ते लोकांच्या भेटीगाठी घेताना दिसून येत नाही, तर गेले सात आठ वर्षापासून ते लोकांच्या नाचनवेल चिंचोली परिसरातील लोकांच्या सुखादुःखात त्या ठिकाणी सहभागी होताना दिसून येतात. आणि दोन नंबरचं नाव आहे वाकीचे माजी सरपंच श्रीराम दादा जंजाळ हेही भाजप पक्षाचे बऱ्याच वर्षापासून कार्यकर्ते त्या ठिकाणी राहिलेले आहे आणि त्यांनी भाजप पक्ष वाढवण्यासाठी त्यांचंही चांगलं योगदान आपल्या या चिंचोली करंज चिंचोली नाचनवेल सर्कलमध्ये त्यांचं आहे आणि कुठेतरी त्यांच्याही या भाजप पक्षातील जे वरिष्ठ पदाधिकारी यांच्यासोबत चांगले संबंध दिसून येत आहे आणि कुठेतरी एक त्यांच्या गावा गाव जरी या चिंचोली नाचनवेल सर्कलमध्ये त्या ठिकाणी नसलं पण त्यांच्या मग कुठेतरी बारा टक्के गाव हे श्रीरामदादा जंजाळ यांच्या पाठीशी त्या ठिकाणी दिसतं आणि कुठेतरी त्या वाकी गावातील लोकांना वाटतं की श्रीरामदादा जंजाळ यांना भाजप पक्षाकडून त्या ठिकाणी उमेदवारी मिळायला पाहिजे असले तिथले नागरिक व श्रीरामदादा त्या ठिकाणी करताना दिसून येतात. पण नवीन ही तिरंगी लढत आहे आणि नवीन ट्विस्ट या ठिकाणी एक झालेला आहे की शिंदे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष भरतसिंग राजपूत यांनी या भाजप पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांचंही पारडं या ठिकाणी जड या ठिकाणी दिसून येत आहे. कारण कुठेतरी ओबीसी समाजाला भाजप पक्ष त्या ठिकाणी प्राधान्य देतो आणि कुठेतरी एक समीकरण जुळवण्याचं काम या ठिकाणी होताना दिसून येत आहे. आणि एक शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष राहिलेले भरतसिंग राजपूत एक मोठं व्यक्तिमत्व असल्यामुळे भाजप पक्षामध्ये त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा पक्षातील लोकांचा एक मोठा असल्यामुळे कुठेतरी त्यांचाही विचार या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता या ठिकाणी दाट दिसून येत आहे. तर सर्वांचं लक्ष या भाजप पक्षाकडून तिकीट कोणाला मिळेल या तिरंगी लढतीकडे या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांना तर लोकांच्या भेटीगाठी त्या ठिकाणी घेतच आहे, लोकांसोबत त्यांचे संपर्क तर आहेच, पण कुठेतरी त्यांची खरी चुरस ही भाजपकडून तिकीट मिळवण्यासाठी या ठिकाणी दिसून येत आहे आणि प्रत्येकाचे विचार चांगल्या प्रकारचे या ठिकाणी दिसून येत आहे. कारण तिन्ही लोकांसोबत माझे चांगले वैयक्तिक संबंध असल्यामुळे त्यांच्यासोबत भेटण्याचा, चर्चा करण्याचा योग या ठिकाणी येतो आणि कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून मला राजकारणाच्या गोष्टी सांगायला आवडतात, म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी राजकारणी गोष्टी सांगत असतो. बरेच जण या ठिकाणी संभ्रमही निर्माण करतात की याचे अनेक लोकांसंग संबंध आहेत. तर मित्रांनो, राजकारणात आपण ज्या राजकारणात सहभागी होणार आहे किंवा नाही होणार आहे या पुढच्या गोष्टी पुढे आहे, पण कुठेतरी एक राजकारणात आपल्यालाही आवड असल्यामुळे कुठेतरी एक आपली आवड घेऊन मी तुमच्या मनातला प्रश्न या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. तर कुठेतरी तिन्ही लोकांसोबत वैयक्तिक संबंध असल्यामुळे त्यांच्यासोबत भेटीगाठी त्या ठिकाणी होतात आणि जो तो उमेदवार आपला आपला निर्णय त्या ठिकाणी मांडत असतो. तर काल एक कुंकवाचा कार्यक्रम असताना कल्याण पाटील जंजाळ त्या ठिकाणी भेटले आणि त्यांच्यासोबत राजकीय चर्चा होत असताना त्यांनी सांगितले की भाजप पक्ष माझ्यावर अन्याय त्या ठिकाणी करणार नाही, कारण चिंचोली नाचनवेल परिसरामध्ये मी भाजप पक्ष वाढवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि मी भाजप पक्षाकडून मागची जिल्हा परिषद निवडणुकही त्या ठिकाणी लढवलेली आहे. माझी पहिली सुरुवात असताना मी दोन नंबरचे मतदान त्या ठिकाणी घेतलेलं आहे. माझा थोडक्यात त्या ठिकाणी पराभव त्या ठिकाणी झालेला आहे आणि मी पराभव न खचता मी कायमस्वरूपी या कर मी चिंचोली नाचनवेल सरकारच्या लोकांच्या भेटीगाठीमध्ये दिसून येतो, लोकांच्या सुखादुखात त्या ठिकाणी दिसून येतो. तर कुठेतरी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माझा निवडून येण्याचा जास्त चान्स या ठिकाणी आहे असे कल्याण पाटील यांनी त्या ठिकाणी सांगितले. तर बोलत असताना मी एक सहज त्यांना प्रश्न विचारला की जर भाजप पक्षाने समजा जर तर तुम्हाला तिकीट तिकीट या ठिकाणी नाही दिलं तर तुम्ही बंडखोरी करणार का? तर कल्याण पाटील जंजाळ यांनी सांगितले की माझ्यावर तर सहसा भाजप पक्ष अन्याय त्या ठिकाणी करणार नाही, पण जर तर काही झाले तरी मी पक्षासोबत एकनिष्ठपणा त्या ठिकाणी राखणार आहे आणि पक्षाचं काम त्या ठिकाणी मी करणार आहे आणि पक्ष मला कोणती तरी जिम्मेदारी त्या ठिकाणी देईल, ती जिम्मेदारी मी पार पाडण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर सात आठ दिवसापूर्वी वाकीचे सरपंच श्रीरामदादा जंजाळ यांच्याविषयी मी यांच्यासोबत चर्चा त्या ठिकाणी केली, तर कुठेतरी त्यांचा त्यांचा पाठिंबा एक वैयक्तिक काहीतरी हे असल्यामुळे त्यांचा पाठिंबा सहसा भरतसिंग राजपूत यांना या ठिकाणी दिसून येत आहे. आणि श्रीरामदादा या ठिकाणी सांगतात की मीही या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहे आणि मीही पक्षाला तिकिटासाठी मागणी या ठिकाणी करणार आहे, कारण मीही भाजप पक्ष वाढवण्यासाठी काम केलेलं आहे आणि मी माझ्या गावाच्या माध्यमातून चांगला विकास या ठिकाणी केलेला आहे. जर मला मी गाव या ठिकाणी सुधरवू शकतो, कारण प्रत्येकाने त्या ठिकाणी गावाचं उदाहरण त्या ठिकाणी द्यावे असे श्रीरामदादा जंजाळ यांनी सांगितलेलं आहे. कारण तुम्ही नुसते निवडणुका या ठिकाणी लढवणार आहे, पण तुम्ही स्वतः काय काम या ठिकाणी केलेलं आहे, तुम्हाला कामाचा अनुभव काय आहे आणि हा अनुभव माझ्याकडे आहे, तर कुठेतरी भाजप पक्ष मला त्या ठिकाणी तिकीट देईल असं श्रीरामदादांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मी त्यांनाही हा प्रश्न केला होता की जर तुम्हाला पक्षाने तिकीट नाही दिलं तर तुम्ही बंडखोरी करणार का? त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की पक्षाने तिकीट या ठिकाणी दिलं, मला ते म्हणतायचं म्हणणे की मला पक्ष त्या ठिकाणी देणारच आहे, कारण त्यांचे अनेक या भाजप पक्षातील जे मोठमोठाले पदाधिकारी यांच्यासोबत संबंध आहे. तर त्यांनी सांगितले की कुठेतरी भाजप माझ्यावर अन्याय त्या ठिकाणी करणार नाही, पण तरीही जर मला तिकीट त्या ठिकाणी मिळाले तर मी पक्षाचं काम या ठिकाणी करणार आहे, पक्ष मला जो जिम्मेदारी या ठिकाणी देईल ते काम मी पूर्ण या ठिकाणी करणार आहे. पण कुठेतरी श्रीरामदादा भरतसिंग राजपूत यांचं पारडं जड करण्यासाठी त्यांच्या बऱ्याच सामाजिक कार्यामध्ये त्या ठिकाणी फिरताना दिसून येत आहे. जर समजा जर श्रीरामदादा यांना तिकीट नाही भेटलं तर त्यांचं म्हणणं कमीत कमी भरतसिंग राजपूत यांना तिकीट द्यावं अशी इच्छाही त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी जाणवून जाणवते. पण मित्रांनो, हा जो त्याचा एक राजकारणी विषय आणि कल्याण पाटील ही त्या ठिकाणी दावेदार असल्यामुळे कुठेतरी ही तिरंगी लढत होणार आहे. आणि भाजप पक्षांनी जे मोठा नेता समजा शिंदे गटाचा माजी जिल्हाध्यक्ष राहिलेला भरतसिंग राजपूत यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठेतरी त्यांच्या या प्रवेश करत असताना काहीतरी चर्चा त्यांच्या सोबत त्या ठिकाणी झालेली आहे. आणि भरतसिंग राजपूत तर एक मोठा नेता म्हणजे एक आमदारकी लेवलचा नेता आहे, पण कुठेतरी एक जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छाही या ठिकाणी दिसून येत आहे आणि ही इच्छा त्यांनी त्यांच्या कार्याच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. कुठेतरी या चिंचोली नाचनवेल परिसरामध्ये एक हिवाळ्याचं वातावरण असताना ते त्या चिंचोली नाचनवेल परिसरातील नागरिकांना त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ब्लँकेट वाटप करताना दिसून येत आहे. कुठेतरी लोकांच्या संपर्कात जाण्यासाठी त्यांच्या या ब्लँकेटच्या माध्यमातून ते वाटप करताना दिसून येत आहे आणि त्यांच्यासोबत कुठेतरी श्रीराम दादाही त्या ठिकाणी दिसतात. तर कुठेतरी ताळमेळ दोघांचा या ठिकाणी दिसतो की एकमेकाला ते समजून घ्यायला तयार दिसतात की तिकीट तुम्हाला भेटो किंवा मला भेटो, पण आपण पक्षाचं काम या ठिकाणी करणार आहे. तर तिन्ही उमेदवाराचं म्हणणं तेच आहे की मला पक्ष माझ्यावर अन्याय त्या ठिकाणी करणार नाही, पण कुठेतरी एक आपुलकीने जिव्हाळ्यानं जर एक विचार केला तर कुठेतरी एकनिष्ठ कार्यकर्त्यावर अन्याय जर होताना दिसत असेल तर ते कल्याण पाटील यांच्यावर दिसेल. कारण जर कल्याण पाटील यांना तिकीट या ठिकाणी नाही भेटलं तर कारण भाजप पक्ष वाढवण्याचं काम कल्याण पाटील यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पण कुठेतरी पक्षाला एक जातीचं समीकरण या ठिकाणी असतं आणि भाजप पक्ष ओबीसी समाजाला जास्त प्राधान्य या ठिकाणी देतो आणि कुठेतरी पक्षाला फक्त निवडून येण्याचं एक गणित त्या ठिकाणी लागतं आणि हा गणिताचा हिशोब करून कुठेतरी भरत राजपूत यांना ही संधी या ठिकाणी मिळता दिस दिसते आहे. कारण ती त्यांना काहीतरी त्या ठिकाणी हिंट किंवा काहीतरी एक सांगितलेलं आहे की जा तुम्ही तुमच्या परिसरामध्ये भेटीगाठी त्या ठिकाणी घ्या आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून भरतसिंग राजपूत लोकांच्या भेटीगाठी त्या ठिकाणी घेताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून या महायुती पक्षामध्ये एक तफावत या ठिकाणी जाणवते की कुठेतरी आमदारकीला सुद्धा त्या ठिकाणी एकनिष्ठ कार्यकर्त्यांना डावलण्यात शिंदे गटाकडून त्या ठिकाणी आले होते. कारण कुठेतरी ही जागा राष्ट्रवादी गटाला त्या ठिकाणी भेटणार होती आणि कुठेतरी संतोष कोल्हे आमदारकीच्या निवडणुकीसाठी त्या ठिकाणी दावेदार त्या ठिकाणी होते. तर ते त्या ठिकाणी ती गोष्ट त्यांना त्यांची सेटलमेंट त्या ठिकाणी झाली आणि ही कन्नड सोयगाव तालुका ही शिंदे गटाला त्या ठिकाणी सोडण्यात आली. तर कुठेतरी संतोष कोल्हे यांच्यावरही अन्याय अन्याय आमदारकीला त्या ठिकाणी झाला. त्यानंतर आता जे जिल्हा परिषद निवडणुकी त्या ठिकाणी होणार होत्या तर कुठेतरी प्रकाश गाडेकर सुद्धा या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अजितदादाकडून त्या ठिकाणी इच्छुक होते आणि ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्यामुळे किंवा ते पदाधिकारी असल्यामुळे त्यांचे पारडं त्या ठिकाणी जड होतं. पण कुठेतरी पक्ष एकनिष्ठ कार्यकर्त्यावर अन्याय करताना दिसतो किंवा त्यांना वाटतं त्यांना फक्त आपले माणसं निवडून आणायचे असतात तर ते कोणता माणूस त्या ठिकाणी चालणार आहे, कोणता माणूस निवडून येईल हे गणित पक्ष त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवतो, हेही असू या ठिकाणी शकतं. आणि याचंच माध्यम म्हणून भरतसिंग राजपूत यांनाही हे भाजप पक्षाकडून तिकीट मिळणार आहे असं या ठिकाणी जाणवतं. पण जो तो उमेदवार या ठिकाणी न खचता त्यांना प्रत्येकांना एक आस आहे की कुठेतरी भाजप पक्ष आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकीट देणार आहे आणि तिन्ही उमेदवार या ठिकाणी न थांबता आपल्या आपल्या परीने लोकांच्या भेटीगाठी या ठिकाणी घेताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, कुठेतरी या चिंचोली नाचेलवेल सर्कलचं लक्ष या भाजप पक्षाकडून कोणाला तिकीट मिळेल याच्याकडे जास्त लागू नये, कारण निवडून कोण येईल हा पुढचा प्रश्न या ठिकाणी राहिलेला आहे. कारण या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अनेक मातंबर नेते या निवडणुकीमध्ये उभे राहणार आहे आणि कुठेतरी एक एक कुठेतरी प्रत्येक उमेदवार जो तो पक्षाकडून त्या ठिकाणी फिक्स होताना दिसून येत आहे. पण भाजप पक्षाकडून या तिन्ही उमेदवारांची मागणी आहे की कुठेतरी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मला तिकीट या ठिकाणी मिळावं आणि जो तो उमेदवार अनेक वरिष्ठ पद अधिकाऱ्यांसोबत त्यांचे जवळीक संबंध असल्यामुळे जो तो प्रयत्न या ठिकाणी करत आहे. पण कुठेतरी कल्याण पाटील हे नाव एक चर्चेचं होतच, पण आता एक भरतसिंग राजपूत हा मोठा चेहरा या जिल्हा परिषद नाचेलवेल सर्कलमध्ये आल्यामुळे कुठेतरी कल्याण पाटील जंजाळ यांच्यावर अन्याय होताना होतो किंवा नाही होतो हे पुढचं त्या तिथल्या भाजप पक्षातील पदाधिकाऱ्यांच्याच हातात त्या ठिकाणी राहणार आहे. किंवा श्रीराम दादाही जंजाळ या ठिकाणी एक चांगले कार्यकर्ते, चांगलं काम त्यांच्या वाकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तर कुठेतरी हुशार अभ्यासू व्यक्तिमत्वही या ठिकाणी आहे. पण जर भरतसिंग राजपूत यांचं पारडं या ठिकाणी खूप जड आहे, कारण साम दाम दंड भेद मध्ये भरतसिंग राजपूत हे एक टॉपचे त्या ठिकाणी आहे आणि कुठेतरी एक मोठा नेता या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभं राहताना या ठिकाणी दिसणार आहे. तर कुठेतरी या जिल्हा परिषद चिंचोली नाचेलवेल सर्कलमध्ये या या भरतसिंग राजपूत यांच्यामुळे चुरस निर्माण या ठिकाणी झालेला आहे आणि सर्वांचं लक्ष चिंचोली नाचेलवेल सर्कलकडे लागून आहे की भरतसिंग राजपूत या ठिकाणी भाजप पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का, आणि ही एक चर्चा होत असताना कल्याण पाटील यांची चर्चा होत असताना श्रीरामदादा यांची चर्चा होत असताना, तर असो मित्रांनो, येणाऱ्या काळात जिल्हा परिषद निवडणूक या ठिकाणी राहणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण मतदानाकडे दुर्लक्ष करू नका, राजकारणाकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या आवडीचा माणूस जो आपल्या सुखादुखाला आपल्या परिसराचा विकास त्या ठिकाणी करेल अशाच माणसाला आपण या ठिकाणी प्राधान्य द्या. नाहीतर मग काय होतं, आपण दुर्लक्ष करतो आणि दुर्लक्ष केल्याच्या नंतर मग आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा विकास त्या ठिकाणी ठप्प होतो.